नमस्कार. बोमदिला प्रकरण 14, तव अंग तावांग या प्रकरणाचा उर्वरित भाग. प्रकाशला आता खरं तर प्रचंड भूक लागलेली होती, पण घेतलेला मुखवटा टिकवण्यासाठी आहे त्या स्थितीत बसून राहणं आवश्यक होतं. एवढ्यात शिट्टी वाजवत एक युवक दुकानात शिरला. खिशातून बिडी काढून त्यानं तोंडात धरली आणि शेगडीतला निखारा घेऊन त्यावर पेटवली आणि मालकाशी इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी करत चहा पिऊ लागला. त्यांच्या बोलण्यातलं एक अक्षरही प्रकाशला कळत नव्हतं. चहा पिऊन झाल्यावर त्या युवकानं खिशातून एक नाणं काढून मालकाच्या हातावर ठेवलं आणि बाहेर पडला. पेल्यात उरलेला चहा गटकन पिऊन प्रकाशही उठला आणि समोरच्या खांबाला टेकून उभ्या असलेल्या काम करणाऱ्या मुलाच्या हातावर 8 आण्याचं नाणं टेकवलं आणि बाहेर पडला. एवढ्यात तो मुलगा काहीतरी म्हणाला, पण प्रकाशनं खुणेनंच त्याला राहू दे राहू दे असा इशारा केला आणि घाईघाईनं बाहेर पडला. शिट्टी वाजवणारा युवक समोरच रस्त्याच्या पलीकडच्या बाजूस उभा होता. प्रकाशनं हळूच अशी शीळ घालून प्रतिसाद देताच तो युवक हळूहळू पुढे चालू लागला. प्रकाशही सुरक्षित अंतर ठेवून त्याच्या पाठोपाठ निघाला. तेवढ्यात एक ट्रक खडखडत गेला. बाजार केव्हाच मागे पडला होता. पावसाची भुरभुर चालू होती. पुन्हा बर्फ पडण्याची लक्षणं होती. प्रकाश आता युवकाच्या बऱ्याच जवळून चालला होता. एखादा किलोमीटर चालून गेल्यावर रस्त्याच्या डाव्या बाजूनं एक फाटा आत जात होता. युवक त्या रस्त्याला वळला. पुढे एक छोटीशी घाटी होती. पावसाचे थेंब आता गोठले होते. हिमकणांचा बोचरा वर्षाव सुरू झाला होता. घाटी संपत आली तेव्हा तो युवक तेजू प्रथमच बोलू लागला. मुझे आने में थोड़ी देरी हुई, लेकिन कोई बात नहीं. बाबूजी, क्या आप उन्हें जानते हैं? टेकाड उतरायला लागल्यावर तेजूनं विचारलं. बिलकुल, वो तो मेरे दोस्त है. और वो कौन जो गोम्पा में ठहरे हैं? क्यों, उनका उठना बैठना तो हमेशा. युवकानं आपलं वाक्य अर्धवट सोडलं, पण त्याला काय म्हणायचं असावं याचा अंदाज प्रकाशला आला. लिओ शाओ, सिरिंग, नारायण यांच्याबद्दल प्रकाशच्या मनात असलेली शंका रास्तच होती तर. लो बाबूजी, पहुंच गए. वो सामने रहा, वो रहा सामने वाला घर. तेजू परत जायची परवानगी मागत होता. बहुत बहुत धन्यवाद तेजू, असं म्हणत प्रकाशनं काही नोटा त्याच्या खिशात कोंबल्या. नहीं बाबूजी, आप उनके दोस्त हैं और उनकी पत्नी हमारी अध्यापिका है. ये काम मैंने पैसे के लालच में नहीं किया बाबूजी.
युवकाचं बोलणं ऐकून प्रकाश आश्चर्यचकित झाला. त्यानं बाहेर काढलेल्या नोटा प्रकाशनं पुन्हा त्याच्या खिशात घातल्या आणि सकाळी पुन्हा भेटण्याचं आश्वासन देऊन त्याला निरोप दिला. छोट्याशा झोपडीवजा घरापुढे येऊन प्रकाश उभा होता. घराच्या धुराड्यातून धूर बाहेर पडत होता. त्या अर्थी आतमध्ये कोणीतरी निश्चित आहे त्याची खात्री पटली. अलगदपणे फाटक उघडून प्रकाश अंगणात आला. सर्वत्र सामसूम होती. अंगण पार करून प्रकाश घरापाशी आला. चार पायऱ्या चढून दरवाजापाशी आला आणि दरवाजावर हलकेच दोन तीनदा थाप मारली आणि आश्चर्य म्हणजे हळूच थाप मारूनही दरवाजा ताबडतोब उघडला गेला. जणू आतमध्ये कोणी वाटच पाहत होतं. हातातला कंदील चेहऱ्याच्या उंचीपर्यंत वर करून एक स्त्री दारात उभी होती. दार उघडताच प्रकाशला त्या मंद प्रकाशात तीव्रतेनं जाणवलं तर तिच्या चेहऱ्यावरचं वात्सल्यपूर्ण मंदस्मित. तिच्या चेहऱ्यावरून आनंद जणू ओसंडून वाहत होता, पण निमिषार्धात ते सारे भाव मावळून तिच्या चेहऱ्यावर एक भलं मोठं प्रश्नचिन्ह दिसू लागलं. नमस्ते जी, हात जोडत प्रकाश म्हणाला. मैं प्रकाश, प्रकाश पाटील. ओ आप प्रकाश जी, नमस्ते. लोहितच्या वाटेकडं डोळे लावून बसलेली सुबानसरी प्रकाशा या अनपेक्षित अवेळी येण्यानं भांबावली होती, पण क्षणार्धात स्वतःला सावरून ती म्हणाली, आइये आप अंदर तो आइये भाईसाहब. ओळख पटल्याचं पाहून प्रकाशला हायसं वाटलं. आत येऊन प्रकाश दाराजवळच्या खुर्चीवर टेकला, पण सुबानसरीनं बुखारीजवळ खुर्ची देऊन त्याला आग्रहानं तिथं बसायला लावलं नि बुखारीत आणखी लाकडं सरकवून चांगला जाळ केला नि लगोलग गरम चहाचा पेला त्याच्या हातात आणून दिला. लोहित, लोहित कुठं आहे? पता नाही, माहीत नाही. हे तर भाऊजी माझं नेहमीचंच उत्तर असतं, पण आज मात्र तसं नाही हं. ते येणार असल्याचा निरोप आहे. मी गेले 4 दिवस त्यांचीच वाट बघतीये. मगाशी दार वाजलं तेव्हा मला वाटलं की तेच आले. सुबानसरीच्या बोलण्यामुळे प्रकाशच्या लक्षात आलं की मगाशी दार उघडताना सुबानसरीच्या चेहऱ्यावरचे भाव का बदलले. काय चालू आहे हल्ली लोहितचं? तुम्हाला माहीत आहे भाऊजी की मी यांना कधीच काही विचारत नाही, चौकशा करत नाही. तुम्हा लोकांच्या कामाचं स्वरूप वेगळं. सुबानसरीच्या उत्तरानं प्रकाशचं बोलणंच खुंटलं. कोणाचे तरी कारस्थानं होतात आणि कोणाचा तरी बळी जातो. नोकरी गेल्यावर 5-6 महिने फार वाईट गेले हो यांचे. सारखे बेचैन असायचे, पण आता ठीक आहे. सुबानसरी भडाभडा बोलत होती, आपलं मन मोकळं करत होती. आता आता काय करतात तेही माहीत नाही मला. मी पण कधी विचारत नाही, पण वाईट काम करणार नाही त्याबद्दल खात्री आहे मला. सुबानसरीला नवऱ्याबद्दल वाटणारा अभिमान पाहून प्रकाशला खूप बरं वाटलं. तुम्ही नेफात आल्याचं कळलं होतं मला. बरं, मी तुमच्यासाठी खायला घेऊन येते हं. अप्रिय विषय कौशल्यानं टाळून सुबानसरी स्वयंपाकघरात गेली. बुखारीसमोर बसून प्रकाश निवांतपणे हातपाय शेकत होता. जुन्या आठवणींची उजळणी करत होता. काही आठवणींनी सुखावत होता. वेगवेगळ्या कोर्सच्या निमित्तानं लोहित बरोबर काढलेले काही सुखद दिवस, आबू, पंचमढी, बेळगाव, काय दिवस होते ते. पाताळयंत्री खन्ना, लोभी गुप्ता, लाचार तिवारी, मुरदाड मिश्रा, लोहितचा सस्पेन्शन, नोकरीतून अन्याय्य हकालपट्टी, गेल्या काही वर्षांचा इतिहास डोळ्यांसमोर झरकन सरकून गेला.
2 वर्षांनंतर लोहितच्या भेटीचा योग आज आला होता. प्रकाशच्या अंगावर रोमांच उभे राहिले. अरे आप तो बस बैठे है, खाइये ना. सुबानसरीनं ताट वाढून आणून ठेवलं होतं, पण विचारांच्या नादात प्रकाशचं त्याकडे लक्षच गेलं नव्हतं. इकडच्या तिकडच्या गप्पा मारत प्रकाश जेवू लागला. बसल्या बसल्या सुबानसरी आपल्या होणाऱ्या बाळासाठी छोटेसे पायमोजे विणत होती. दारावर थाप पडताच सुबानसरीनं तत्परतेनं उठून दार उघडलं. तिचा आनंद गगनात मावत नव्हता. कितीतरी महिन्यानंतर लोहित आज घरी आला होता. बुखारीजवळ खुर्चीत बसल्या बसल्याच झोपी गेलेला प्रकाशही चाहूल लागताच जागा झाला. लोहित, प्रकाश! प्रदीर्घ काळानंतर भेटलेले दोन जानी दोस्त एकमेकांना मिठी मारून प्रेमभरानं एकमेकांची पाठ थोपटत होते. भरत भेटीचा हा अपूर्व सोहळा पाहून सुबानसरीही सुखावली होती. लोहित, काही बातमी? आकाशवाणीची जुनी बातमी आहे ना, तेजपूर खाली केल्याची? लोहितच्या शब्दा शब्दातून चीड व्यक्त होत होती. और कुछ शायद, लेकिन थोडी देर बाद. 3.5-4 महिन्यांनंतर तोही मध्यरात्रीच्या वेळी घरी आलेला लोहित ताबडतोब कामाला लागला. खाता खाताच त्याने इराबरोबर पाठवलेली कागदपत्र मागवून घेतली. बुखारीपाशी खुर्ची ओढून घेऊन त्या भेंडोळ्यातला एक एक कागद कंदिलाच्या उजेडात वाचू लागला. इतक्या वर्षांनी भेटलेल्या मित्राशी खूप खूप गप्पा माराव्यात असं प्रकाशला वाटत होतं, तर सुबानसरीला वाटत होतं की इतक्या महिन्यांनी घरी परतलेल्या नवऱ्याशी खूप बोलावं, त्याची सेवा करावी, आपल्या होणाऱ्या बाळाची गोडगोड स्वप्न लोहितच्या सहवासात रंगवावीत. पण लोहितला त्या क्षणी कशाचीच पर्वा नव्हती. तो आपला कागदपत्रात डोकं खुपसून बसला होता. प्रकाश उत्सुकतेनं त्याच्याकडे एक टक पाहत होता. सुबानसरीचे हात विणकामात मग्न असले तरी तिचं मन लोहित भोवती पिंगा घालत होतं आणि नजर तर त्याच्यावरच खिळून राहिली होती. साला हरामखोर, कमीना, गद्दार! लोहितच्या तोंडून एकाएकी शिवांची लाखोली सुरू झाली. सुबानसरी आणि प्रकाश अवाक होऊन लोहितकडे डोळे ताणून पाहत होते, पण त्या क्षणी त्याला काही विचारून त्याच्या कामात कोणी व्यत्यय आणला नाही. सुबानसरीला तर लोहितचं हे रूप अगदीच नवीन होतं. बिचारी गप्प बसून होती. कमीना, साला हरामखोर! लोहितच्या तोंडाचा पट्टा चालूच होता. आता तर त्याचा चेहराही क्रुद्ध झाला. प्रकाशलाही राहावेना. काय झालं म्हणून त्याने एकदा विचारण्याचा प्रयत्न केला, पण लोहित उत्तर देण्याच्या अवस्थेत नव्हता. गोठवणाऱ्या थंडीत सारा सीमांत प्रदेश जणू थिजला होता, पण लोहित मात्र बुखारीसारखा पेटला होता, धगधगत होता. साले हरामी है, गद्दार, मुझे सब मालूम था, देश की बोली लगा रहे ये हरामी. पहाट होत आली तरी कोणाच्या डोळ्याला डोळा नव्हता. एकमेकांशी चकार शब्द न बोलता तिघेही जागे होते, जागत होते. अवघडलेली सुबानसरी अधूनमधून प्रकाशला आणि लोहितला गरम गरम चहा देत होती. बुखारीतली लाकडं सारखं करीत होती. खुर्चीत बसून अवघडल्यामुळे प्रकाश उठला. आळोखे पिळोखे देत त्यानं घड्याळाकडे नजर टाकली. पहाटेचे 4 वाजत होते.
एवढ्या दूरवर कुठेतरी झालेल्या किरकोळ गोळीबाराचा आवाज दऱ्याखोऱ्यातून घुमू लागला. हातातल्या कागदाच्या भेंडोळ्या सकट लोहित उठला आणि खिडकीपाशी गेला. पडदा दूर करून त्यानं काचेतून बाहेर बघायचा प्रयत्न केला. एव्हाना ट्रकांचा खडखडाट ऐकू येऊ लागला होता. सेलाखिंडीच्या बाजूनं तावांगकडे येत असलेला मालमोटारींचा मोठा ताफा पुढे सरकताना दिसत होता. लोहितच्या चेहऱ्यावर नकळत एक स्मितरेषा उमटली. पडदा पुन्हा ठीकठाक करून लोहित पुन्हा बुखारीपाशी येऊन बसला आणि एक एक करत त्यानं सर्व कागद बुखारीत जाळून टाकले. कागदपत्रांची उत्तरक्रिया चालू असताना प्रकाश आणि सुभानसरी आश्चर्यचकित होऊन आपापल्या जागेवरून उठले आणि लोहितच्या शेजारी येऊन उभे राहिले. पण लोहितचं त्यांच्याकडे लक्षच नव्हतं. लो हो गया, खत्म. शेवटचा कागद बुखारीत अग्नये स्वाहा करून लोहितनं हात झटकत म्हटलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की सुभानसरी आणि प्रकाश त्याच्याच पुढ्यात उभे आहेत. अंधुक उजेडातही त्यांच्या डोळ्यात शिगोशीग भरून राहिलेली उत्सुकता लोहितला जाणवली. हो गया, टल गया. लोहित उत्साहानं थोड्याशा आनंदानं म्हणाला तरी दोघे गप्पच होते. आता मात्र लोहितलाच अवघडल्यासारखं झालं. अरे कुछ बोलो, कुछ तो पूछो ना. मी तर तुम्हाला कधीच काही विचारत नाही, कधीच नाही, सुभानसरी निरागसपणे म्हणाली. कहो भाई कहो, तुम्ही कह दो. उल्हासितनी किंचित उत्तेजित झालेल्या लोहितच्या खांद्यावर थोपटत प्रकाश म्हणाला. माझं कामच असं आहे यार की कोणी काही विचारू नये आणि मी काही सांगू नये. पण आज मलाच राहवत नाही. त्यातून तुम्ही दोघेही इतके जवळचे, तुम्हाला तर सगळं सांगायला पाहिजे. बाहेरच्या बाजूनं मालमोटरींचा खडखडाट आणि धडधडाट चालूच होता. क्वचित कुठे एखाद दुसरा गोळीचा बारही उडत होता. आज एक फार मोठं संकट टळलं. आपल्या देशावर येऊ घातलेलं फार महत्त्वाची कागदपत्र माझ्या हाती पडली होती. अच्छा, प्रकाशच्या उद्गारातली उत्सुकता लोहितला स्पष्ट जाणवत होती. पण कशी मिळाली तुला ती कागदपत्र? कशी मिळाली ती एक वेगळीच कथा आहे, ती नाही आत्ता सांगत. ती कागदपत्र आणि नकाशे चिन्यांच्या हातात पडले असते तर बाप रे, नुसती कल्पना केली ना तरी अंगावर शहारे येतात. असं होतं तरी काय त्यात? महत्त्वाच्या ठिकाणांची, लष्करी प्रतिष्ठानांची माहिती, नकाशे आणि मुख्य म्हणजे इकडच्या आपल्या तयारीची आणि व्यूहरचनेची माहिती. नकाशे म्हणजे साधेसुधे सर्व्हे ऑफ इंडियाचे नकाशे नव्हते, लष्करी नकाशे होते. आणि विशेष म्हणजे काय, त्या सर्व माहितीसोबत त्या त्या भागातल्या लष्करी तज्ज्ञांच्या नोट्स. सतलज व्हॅलीतून चीननं सैन्य घुसवलं तर पंजाबात कसं घुसायचं याची पूर्ण माहितीच नव्हे तर मार्गदर्शन. लिपुलेख खिंडीतून सेना भारतात घुसवणं फायद्याचं नाही, तिथला ठेकेदार मदत करत असला तरी गुंजीच्या पुढे चिनी सैन्य कोंडीत सापडेल म्हणून दिलेला सल्ला. अरे बाप रे, थांब थांब, अजून खूप आहे. बोमदिलापासून थेट तेजपूर आणि गुवाहाटीपर्यंतच्या आपल्या सैन्याची आणि व्यूहरचनेची तपशीलवार माहिती होती या कागदपत्रातून. कुठे किती सैन्य आहे, किती रसद आहे, दारुगोळा किती आहे, वरिष्ठ अधिकारी आणि दिल्लीतले राजकारणी यांच्यात एकवाक्यता नसल्याचा रिपोर्ट तर इतका विस्तृत होता की त्याच्या आधारावर कोणताही शत्रू आम्हाला सहज बनवू शकला असता. भारतीय सैन्याला फसवून निगारत करून तेजपूर गुवाहाटीपर्यंत कशी धडक मारता येईल ह्याचा चक्क आराखडाच आपल्या लोकांनी चीनसाठी तयार करून दिला होता. दळभद्री देशद्रोही उगाच नाही चीनी अधिकारी पाण्यासारखा पैसा ओतायला तयार झाले त्या कागदपत्रांसाठी. हे सगळं लिहिणारा आहे तरी कोण? आपलाच माणूस. इतकी अचूक माहिती गद्दारच देऊ शकतो. हरामखोर हे कोणा साध्यासुध्या हेराचं काम नाही. लोहित शांतपणे उत्तरला. बुखारीतले निखारे कोळपल्यासारखे वाटत होते. मग हेराचं काम काय? प्रकाश न हसत हसत विचारून वातावरणातला ताण कमी करण्याचा प्रयत्न केला. पण तुम्ही हे. सुबानसरी थांबत थांबत बोलू लागली, पण मनातले विचार बोलून दाखवावेत की नाही याबाबत तिचा निर्णय होत नव्हता. तुम्ही हे कशाला केलं तसंच म्हणायचं होतं ना तुला? सुबानसरीचे विचार लोहितला शब्दांशिवाय कळले होते. अगं, हा देश म्हणजे काही दिल्लीश्वरांच्या पिताश्रींची मालमत्ता नाही. हा देश माझा सुद्धा आहे. प्राणांचंही बलिदान करायला तयार असलेल्या तुझ्या माझ्यासारख्या सामान्यांचा देश आहे हा. देशाच्या पैशानं दिल्लीत चैन करणाऱ्यांचा नाही, मुळीच नाही, आणि पैशासाठी विकायला निघालेल्यांचा तर नाहीच नाही. लोहितला आनंदानं मिठी मारून प्रकाश म्हणाला, लोहित तू माझा मित्र आहेस या कल्पनेनंही माझा ऊर भरून येतोय. तुमच्यासारख्या सुपुत्रांच्या हाती आपल्या देशाची सूत्र येतील तो खरा सुदीन, तो लवकर येवो, असं म्हणत सुबानसरी मनातल्या मनात देशाच्या भल्यासाठी प्रार्थना करत होती. सकाळ झाली होती. नारायणच्या प्रकरणाचा निकाल लावायला होता आणि त्यासाठी गोंपात जाणं आवश्यक होतं. प्रकाश जायला निघाला तेव्हा सुबानसरीनं त्याला चहा नाश्त्यासाठी आग्रहानं थांबवून घेतलं आणि ती स्वयंपाकघरात गेली. तेजपूर पडलं तरी चिन्यांना तिथे राहणं अवघड आहे. अवघड? अशक्य, अशक्य, लोहित ठामपणे म्हणाला. तेजपूरची तर बातच सोड, पण बोमदिलापर्यंत सुद्धा त्यांना सप्लाय लाईन सांभाळणं अशक्य आहे. यार, नेफा म्हणजे काही शत्रूलाच सामील होणारा काश्मीर नाही. लोहित सहजपणानं छाती फुगवून अभिमानानं बोलत होता. अरे हो, बातम्या ऐकूया, घड्याळाकडे बघत लोहितनं सुचवलं. कोपऱ्यातल्या एका अवजड बॅटरी सेटची जराशी खटपट करून लोहितनं रेडिओ चालू केला. खरखरीबरोबर आवाज ऐकू येऊ लागला. अब आप त्रिको की कौल से समाचार सुनिए, नेफा से आए युद्ध पीडितों के लिए. पुढच्या बातम्यांकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. वात्सल्यमूर्ती सुबानसरीचा निरोप घेऊन प्रकाश घराबाहेर पडला. प्रकाश नको नको म्हणाला तरीही लोहित आपल्या प्रिय मित्राला निरोप देण्यासाठी घराबाहेर पडला. अंगणातून फाटकाकडे जाताना लोहितनं जेव्हा आलोंगचा विषय काढला तेव्हा प्रकाश चक्क लाजलाच. तो भैये अब क्या इरादा है? प्रकाशकडे रोखून बघत लोहितनं विचारलं. इरादा तो पक्का आहे यार, प्रकाशनं तेवढ्यात समर्थपणानं आपला निश्चय व्यक्त केला. पण कधी?
लवकरच, आता सुटी मिळाली की लगेच, लोहितशी आश्वासक हस्तांदोलन करीत प्रकाश उत्तरला. फाटकापाशी आपल्या मित्राला आलिंगन देऊन लोहितनं निरोप दिला. रात्रभर भुरू भुरू पडत राहिलेलं बर्फ अजूनही पडतच होतं. त्या ताज्या बर्फावर आपल्या पावलांचे ठसे उमटवीत प्रकाश उत्साहानं चालत होता. तावांगकडे परतणाऱ्या ट्रकांचा धडधडाट चालूच होता, पण प्रकाशच्या कानात मात्र सनईचे प्रसन्न मंगलसूर निनादत होते.